मित्रांनो नमस्कार. शिवाजी विद्यापीठाच्या Shiv Varta या वाहिनीवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मित्रांनो आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयाची चर्चा करण्यासाठी, माहिती घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. खरं तर हा व्हिडिओ करण्यामागं खूप महत्त्वाचं आणि विशेष असं कारण आहे आणि ते कारण आता या व्हिडिओमध्ये उलगडणारच आहे. मित्रांनो, दिनांक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट या दिवशी कोल्हापूरमध्ये शिवाजी विद्यापीठाची स्थापना झाली आणि हे विद्यापीठ व्हावं अशी छत्रपती राजाराम महाराज, डॉक्टर बाळकृष्ण यांची मनोमन इच्छा होती आणि पुढच्या काळामध्ये तिला मूर्त स्वरूप देण्याचं काम हे बाळासाहेब देसाई, सी रा तावडे, स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण या लोकांनी केलं. गरुडकार दादासाहेब शिर्के यांनी सुद्धा ती मागणी लावून धरलेली होती आणि या पद्धतीनं अठरा नोव्हेंबर एकोणीसशे बासष्टला शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरमध्ये स्थापन झालं. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्ञानाची गंगा ही घरोघरी पोहोचवण्याच्या दृष्टीनं शिवाजी विद्यापीठ या ठिकाणी स्थापन झालं आणि शिवाजी विद्यापीठ स्थापन होणार, आपल्या मुलांच्या उच्च शिक्षणाची गरज भागणार, ती आपली मुलं शिकतील, मोठी होतील अशा भावनेतून आज हा जो सागरमाळाचा जो परिसर आहे इथली जवळजवळ एक हजार एकर जमीन स्थानिक नागरिकांनी या शिवाजी विद्यापीठासाठी दिली आणि मग या परिसरामध्ये एक शैक्षणिक संकुल स्थापन होण्याची सुरुवात त्या क्षणाला झालेली होती आणि याच लोकांच्या दातृत्वामधून शिवाजी विद्यापीठ या ठिकाणी गेली बासष्ट वर्ष, नुकताच आपण विद्यापीठाचा बासष्टावा वर्धापन दिन साजरा केला. आणि आणखी एक गोष्ट आज या ठिकाणी साकार होते. ती म्हणजे शिवाजी विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये हा जो छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभा आहे, या पुतळ्याला एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे हा पुतळा आपल्या स्थापनेचा सुवर्ण महोत्सव एक डिसेंबरला साजरा करतो आहे. गेली पन्नास वर्ष शिवाजी विद्यापीठाच्या या प्रांगणामध्ये अत्यंत दिमाखात उभा असलेला हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हे हा पुतळा खरं तर केवळ कोल्हापूरचंच नव्हे, महाराष्ट्राचंच नव्हे, तर अखिल राष्ट्राचं आराध्य दैवत आहे, एक प्रेरणास्त्रोत आहे. गेल्या पन्नास वर्षामध्ये अनेक विद्यार्थ्यांना, माझ्यासारख्या अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची, कर्तृत्वाची प्रेरणा देण्याचं काम हा पुतळा या ठिकाणी करतो आहे. आणि हा पुतळा आणि शिवाजी विद्यापीठाची मुख्य प्रशासकीय भवन यांचं एकात्म इतकं आहे, एकजिन्सीपणा इतके आहे की ह्या दोन गोष्टी आपण एकमेकांपासून वेगळ्या यांची कल्पनाच करू शकत नाही. अशा पद्धतीचं हे इंटिग्रल स्वरूप आहे. आणि अनेक विद्यार्थ्यांचं शिवाजी विद्यापीठामध्ये शिकणं हे जसं स्वप्न असतं, तसंच या पुतळ्याचा फोटो काढणं, या पुतळ्यासमवेत आपली छबी टिपणं हा सुद्धा इथल्या प्रत्येक विद्यार्थ्याचा एक मानस असतो. आणि त्यामुळंच कोल्हापुरामधल्या जी सर्वात जास्त छायाचित्र घेतले जाणारं जी ठिकाण आहेत त्यामध्ये शिवाजी विद्यापीठाचं हे वर्तुळ उद्यान आणि त्यामधला हा छत्रपतींचा पुतळा आणि त्याचबरोबर ही मुख्य प्रशासकीय भवन हे अशा पद्धतीनं छायाचित्रबद्ध केलं जातं. आणि समाज माध्यमांवरून, अकाउंट्सवरून त्याचं शेअरिंगही विद्यार्थ्यांना अत्यंत अभिमान वाटतो हे शेअर करत असताना. तर मित्रांनो, आज या सुवर्ण महोत्सवाच्या पूर्वसंध्येला आपण या ठिकाणी आहोत आणि पुतळ्याच्या संदर्भातली आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. खूप रंजक माहिती आहे या पुतळ्याच्या सुवर्ण महोत्सवाची स्थापनेची, ती आपण घेणार आहोत. पण तत्पूर्वी आपणा सर्वांच्या वतीनं मी या शिवपुतळ्याला अभिवादन करतो आणि मग त्यानंतर मी आपल्याला या पुतळ्याच्या संदर्भातली आणखी काही रंजक आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे, जी आजपर्यंत आपण कुठेच ऐकलेली नाही, ती आज मी तुम्हाला या संदर्भात सांगणार आहे, जी ऐकण्यासाठी आपणही उत्सुक असाल. चला आपण पहिल्यांदा महाराजांना अभिवादन करूया. मित्रांनो, शिवाजी महाराजांचा हा पुतळा अनेकांचं प्रेरणास्रोत आहे. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, मी जसं म्हणालो की याला पन्नास वर्ष या पुतळ्याला पूर्ण होत आहेत. एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी भारताचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, पहिले मुख्यमंत्री नामदार यशवंतरावजी चव्हाण यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं. या पुतळ्याचे थोडेसे मी डायमेन्शन तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की याची भव्यता काय. केवळ पुतळ्याची उंची जर बघितली तर ती साडे अठरा फूट इतकी आहे. साडे अठरा फूट अशी ह्या पुतळ्याची उंची आहे. आणि चौथऱ्यासह जर पुतळ्याची उंची बघितली तर ती आहे एकूण छत्तीस पॉईंट सहा इंच, म्हणजे साडे छत्तीस फूट. जमिनीपासून हा पुतळा अठरा फुटांच्या वरती आहे आणि तिथून पुतळ्याची उंची ही साडे अठरा फूट आहे. आणि या पुतळ्याची या पुतळ्यासाठी जो ग्रॅनाइट आहे ना, हा जो गुलाबी ग्रॅनाइट आहे, हा गुलाबी ग्रॅनाइट खास तमिळनाडू आणि आंध्र प्रदेशातून आणला गेलेला आहे. या आणि आजही त्याची तकाकी बघा, त्याची जी चमक आहे ही कशा पद्धतीनं अजून टिकून आहे. तर हा विशिष्ट प्रकारचा ग्रॅनाइट आंध्र प्रदेश आणि तामिळनाडू इथून आणला गेला. अमरेंद्र डॉक्टर अमरेंद्र कुमार यांनी त्या संदर्भातल्या चौथरा उभारणीचं सगळं काम पाहिलेलं होतं. कांचीपुरम इथले ते होते आणि त्यांनी तमिळनाडूच्या कारागिरांनीच या चौथऱ्याच्या उभारणीचं काम केलेलं होतं. चौथऱ्याची पायाभरणी विद्यापीठाचे पहिले कुलगुरू डॉक्टर आप्पासाहेब पवार, पहिले कुलसचिव उषा इथापे मॅडम यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आलेलं होतं या चौथऱ्याचं भूमिपूजन.
आणि या पुतळ्याचा शिल्पकार सुद्धा एक महान शिल्पकार म्हणून सगळ्या देशभरात नव्हे जगभरात नामांकित होता, नावाजला गेलेला आहे. या पुतळ्याचे शिल्पकार आहेत
बी आर खेडकर, पुण्याचे शिल्पकार बी आर खेडकर यांनी हा पुतळा उभा उभारलेला होता. म्हणजे त्यावेळी डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी एकोणीसशे सत्तर साली वर्तमानपत्रामध्ये जाहिरात देऊन या संदर्भातले कोटेशन्स मागवलेले होते. मुंबई, पुणे, चेन्नई, दिल्ली अशा देशभरातल्या अनेक ठिकाणच्या शिल्पकारांनी, प्रख्यात शिल्पकारांनी या पुतळ्याच्या उभारणीसाठीचे आपले टेंडर भरलेले होते आणि त्यामधून बी आर खेडकर यांच्या कोटेशनची निवड झाली. आप्पासाहेब, अनेकांनी आप्पासाहेबांना हा नवख्या शिल्पकाराला तुम्ही काम देताय म्हणून प्रतिरोधही केलेला होता. मात्र आप्पासाहेब ठाम राहिले की हा मुलगा चांगलं काम करेल आणि आपण बघू शकाल की बी आर खेडकरांनी किती उच्च दर्जाची कामगिरी केलेली आहे. मात्र हे तितकं सोपं नाही, त्यासाठी त्यांनी जे केस कष्ट घेतले एकोणीसशे एकाहत्तर ते चौऱ्याहत्तर या तीन वर्षांच्या कालावधीमध्ये या पुतळ्याचं काम पुण्याच्या त्यांच्या वर्कशॉपमध्ये चाललेलं होतं आणि त्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेतलेलं होतं. म्हणजे रेसकोर्सवरती जाऊन तो स्वार कसा कंट्रोल करतो, घोड्याची हालचाल कशी असते, मुवमेंट कशी असते, धावत्या घोड्याला थांबवल्यानंतर त्याचे एक्सप्रेशन काय पद्धतीचे, ते सगळे, तो दृश्य कसं असतं हे त्यांनी अनेकदा बघितलं. त्याशिवाय डॉक्टर आप्पासाहेब पवार यांनी आणखी एक गोष्ट केली, ते स्वतः त्यावेळी पुण्याला गेलेले होते आणि पुण्याला जाऊन त्यांनी तिथल्या मिलिटरी प्रिपरेटरी स्कूलच्या मैदानावरती खास घोडा आणि स्वार आणला आणि तो स्वार आणल्यानंतर त्याच्याकडून त्यांनी प्रात्यक्षिकं खेडकरांना दाखवली की कशा पद्धतीनं हे सगळं होतं. म्हणजे मग त्यामध्ये आता तुम्ही बघू शकताय की हे मागच्या बाजूला घोड्याच्या शरीराचे स्नायू कसे ताठरले जातात, त्याचा लगाम खेचल्यानंतर त्याची मान कशी असेल, त्याचे स्नायू कसे दिसतील, त्याचं पोश्चर कसं असेल, हे सगळं आप्पासाहेबांनी त्यांना खेडकरांना दाखवलं आणि अशा पद्धतीचे हे सगळ्या गोष्टी पुतळ्यामध्ये अंतर्भूत कराव्यात असं सांगितलं. त्याखेरीज महाराजांच्या चेहऱ्यावरचे आविर्भाव कसे असतील, त्यांचं पोश्चर कसं असेल आणि ते त्यांची बघण्याची दृष्टी कशी असेल, म्हणजे आजही हा पुतळ्याकडं तुम्ही बघितलं तर महाराजांच्या एकूण त्या पोश्चरमधला आवेश आहे, त्यांच्या नजरेमधली जी भेदकता आहे, त्यामधली आव्हानात्मकता आहे आणि हे सगळ्या गोष्टी आजही आपल्याला स्तिमित करतात. पन्नास वर्षांनंतर सुद्धा या गोष्टी जशाच्या तशा आपल्याला पाहता येऊ शकतात. इतका इतका हा देखणा असा पुतळा आहे. वीस फूट लांबी या पुतळ्याची केलेली आहे. मग एकोणीसशे चौऱ्याहत्तरला दोन महिने त्यांनी, कारण हा पूर्ण पुतळा, पुतळ्याचं जर वजन बघितलं मित्र हो, आठ टनाचा हा पुतळा आहे, त्यामुळं पुण्यामध्ये असेंबल करून तो इथं आणून बसवणं शक्य नव्हतं. त्यामुळं खेडकरांनी तो विविध भागांमध्ये इथं आणला आणि त्याचे मग इथं आणून दोन महिने याचे सगळे पार्ट जोडण्यासाठी, या पुतळ्याचं असेंबलिंग करण्यासाठी त्यांना दोन महिन्याचा कालावधी लागला. आणि त्यानंतर एक डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या पुतळ्याचं उद्घाटन झालं. मित्रांनो, या बाजूला समोरच्या बाजूला मांडव घातलेला होता, त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते या पुतळ्याचं अनावरण झालं. त्यावेळी संपूर्ण कोल्हापूर या कार्यक्रमाला लोटलेलं होतंच. त्याशिवाय त्या तत्कालीन राज्यपाल अली यावर जंग, वसंतराव नाईक, वसंतदादा पाटील हे हे सगळे या कार्यक्रमाला आलेले होते. याशिवाय रत्नाप्पाण्णा कुंभार होते, उदयसिंगराव गायकवाड होते, ही सगळी मंडळी या ठिकाणी होती. मित्रांनो, आणखी एक गोष्ट मला आपल्याला फार मनापासून सांगायची आहे. या ठिकाणी ही कोनशिला बघा, अतिशय आम्ही विद्यापीठाने अत्यंत अभिमानपूर्वक महाराजांच्या पायाशी बसवलेली आहे. त्यामध्ये तुम्ही पाहू शकाल की परिसरातल्या पाच महत्त्वाच्या कारखान्यांनी या पुतळ्यासाठी अत्यंत उदार हस्ते देणगी दिलेली होती. यामध्ये आपण पाहताय की भोगावती, दूधगंगा, वेदगंगा, कुंभी कासारी, वारणा आणि पंचगंगा या पाच सहकारी साखर कारखान्यांच्या ऊस उत्पादक शेतकरी सभासदांच्या उदार देणगीमधून या कारखान्यांनी प्रत्येकी रुपये साठ हजार दिले. आणि त्याशिवाय शिवाजी विद्यापीठाचे विद्यार्थी, प्राध्यापक, कर्मचारी आणि इतर नागरिक यांनी सुद्धा सहासष्ट हजार पाचशे नव्वद रुपये दिले. म्हणजे एकूण तीन लाख स सहासष्ट हजार पाचशे नव्वद इतक्या लोकवर्गणीमधून, लोकसहभागातून हा पुतळा साकारलेला आहे. मित्रांनो, हा पुतळा म्हणजे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं, राष्ट्राचं वैभव आहे. आणि बी आर खेडकर यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांचे अनेक पुतळे साकारले त्यांच्या हयातीमध्ये. महत्त्वाचा, यापूर्वी या पुतळ्याच्या पूर्वी त्यांनी साताऱ्यामधल्या पवई नाक्याचा पुतळा जो आहे तो सुद्धा बी आर खेडकरांनी साकारलेला होता. आणि त्याच्यानंतर त्यांनी हा शिवाजी महाराजांचा शिवाजी विद्यापीठासमोरचा पुतळा साकारला, उभारला. आणि अगदी उतार वयामध्ये खास या पुतळ्याचं दर्शन घेण्यासाठी ते या ठिकाणी आलेले होते. त्यावेळी आपले कुलगुरू प्राध्यापक डॉक्टर माणिकराव साळुंके सर होते. आणि त्यावेळी बी आर खेडकरांनी खूप भावपूर्ण उद्गार काढले होते. ते असं म्हणाले होते की छत्रपतींचे अनेक पुतळे मी या आधी आणि यानंतर सुद्धा साकारले, पण इतकी ह्या पुतळ्यासारखी कलाकृती मला परत साकारता आली नाही. हा माझा छत्रपतींचा एक सर्वोत्कृष्ट पुतळ्यांपैकी एक आहे, असे भावनिक उद्गार त्यांनी त्यावेळी काढलेले होते. तर असा मित्रांनो हा या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा एक इतिहास आहे. आणि इथून पुढेही शतकानुशतके हा पुतळा कोल्हापूरच नव्हे तर या देशाच्या भावी पिढ्यांना सातत्यानं प्रेरणा देत राहील अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपण सर्वांनीही या पुतळ्याच्या दर्शनाला यावं, या निमित्तानं विद्यापीठ या पुतळ्याच्या माहितीचे कोनशिलासुद्धा या ठिकाणी उभारणार आहे. अनेक व्हिजिटर या ठिकाणी येत असतात, अनेक विद्यार्थ्यांच्या सहली, शाळांच्या सहली, कॉलेजच्या सहली येत असतात, त्यांनाही ही सगळी माहिती सम समजेल या निमित्ताने असा हेतू आहे. तर हा विद्यापीठाचा सुरम्य परिसर आहे. इथं या ठिकाणी छत्रपतींच्या पायाशी बसून, त्यांच्या नावाच्या सानिध्यात, त्यांच्या आदर्शाच्या सानिध्यामध्ये बसून उच्च शिक्षण घेण्याची संधी शिवाजी विद्यापीठाच्या रूपानं आपणा सर्वांना सातत्यानं लाभलेली आहे, लाभ लाभणार आहे. आणि या निमित्तानं मी पुनश्च एकदा छत्रपतींना मनापासून अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.